कधी वाटतं सगळं संपल्यासारखं झालंय, लोक दूर गेली, प्रयत्न फसले, मन थकलं, तेव्हा मनात एकच शब्द येतो, स्वामी तू आहेस ना? आज आपण मनामधले असेच दहा प्रश्न घेऊन आलो आहोत, जे लाखो भक्तांच्या हृदयात आहेत आणि त्यावर स्वामी समर्थांनी दिलेली अनुभवातली उत्तरं आहेत. प्रश्न पहिला, स्वामी माझं नशीब इतकं कठीण का? स्वामी हसून म्हणतात, तुझं नशीब कठीण नाही बाळा, ते घडवतोय मी स्वतः. कधी संकट पाठवून, कधी एकटं करून, कधी वाट चुकल्यासारखं करून. कारण ज्याला मी स्वतः घडवतो त्याचं नशीब जग बदलतं. प्रश्न दुसरा, स्वामी मला वाटतं मी एकटाच लढतोय. स्वामी सांगतात, एकटं वाटतं ते क्षण फक्त तुझं मन बोलतं, पण त्या क्षणी मीच तर तुझ्या पाठीवर हात ठेवून उभा असतो. सर्वजण मागे गेले की मी तुझ्या समोर येतो. स्वामींचं हे उत्तर फक्त ऐकायचं नसतं, मनावर कोरून घ्यायचं असतं. प्रश्न तिसरा, स्वामी मला नेहमी त्रास त्रासच का होतो? स्वामी म्हणतात, तुला त्रास होतो कारण तुझं जीवन मी स्वतः तपासतो आहे. सोनं शुद्ध होतं तेव्हा त्याला तापावं लागतं. तू सोन्यासारखा आहेस, मी तुला तसंच घडवतोय. स्वामी विचार, आनंदात नाही संकटात माझं अस्तित्व शोध, कारण सुखात लोक आठवतात, दुःखात मी भेटतो. प्रश्न चौथा, स्वामी मी इतकं नामस्मरण करतो तरी का ऐकू येत नाही? स्वामी सांगतात, तुझं प्रत्येक नामस्मरण माझ्या चरणावर फुलासारखं पडतंय, पण तू जेव्हा अगदी शांत होशील तेव्हा माझं उत्तर अनुभवशील. हे उत्तर क्षणात शांती देणारं असतं. कधी उत्तर ऐकण्यासाठी कान थांबतात, पण अनुभवण्यासाठी मन शांत करावं लागतं. प्रश्न पाचवा, स्वामी मन शांतच राहत नाही, काय करावं? स्वामी म्हणतात, मन म्हणजे वाऱ्यासारखं आहे, त्याला थांबवू शकत नाही, पण नामाचं दार उघडलं की तो श्वासासारखा होतो, अगदी स्थिर. साधा उपाय, दररोज सकाळी पाच मिनिटं ओम श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा, मनात शांततेचा झरा वाहतो. प्रश्न सहावा, स्वामी माझा प्रयत्न करूनही यश मिळत नाही. स्वामी सांगतात, प्रयत्न हे बीज आहे, मी त्याचं फळ वेळेवर देतो. तुला वाटतं उशीर झाला, पण मला माहितीये बरोबर वेळ कोणती आहे. स्वामींचं वचन, माझ्या दरबारात उशीर होतो पण अंधारात नाही ठेवत मी कुणालाही. प्रश्न सातवा, स्वामी माझ्यावर अन्याय झाला, मी काय करावं? स्वामी उत्तर देतात, अन्याय करणाऱ्याला तू काही बोलू नकोस, मी बघतोय, मी बोलतो, माझा न्याय न्यायाच्या पलीकडचा आहे, तू फक्त शांत राहा. स्वामींचा नियम, जेव्हा भक्त घडतो तेव्हा मी जग हलवतो.
स्वामी, संसारात टिकून राहणं कठीण आहे का? स्वामी उत्तर देतात, संसार म्हणजे तपश्चर्या आहे. तिथं सहनशीलता, प्रेम आणि संयम हेच माझं अस्त्र आहे. जो संसार निभावतो तोच खरा भक्त. स्वामी सांगतात, संसार म्हणजे नामाचा संग, तिथं मी असतो तिथं समाधान असतं. प्रश्न नववा, स्वामी मला वाटतं माझं आयुष्य व्यर्थ जाते. स्वामी हळूच हसतात आणि सांगतात, जेव्हा माझं नाम तुझ्या श्वासात येतं तेव्हा प्रत्येक क्षण अमूल्य होतो. तुझं आयुष्य मी स्वतः लिहितोय, व्यर्थ कसं जाईल? प्रश्न दहावा, स्वामी मृत्यूचा भय वाटते, काय करावं? स्वामी म्हणतात, मृत्यू हे अंत नाही, ते माझ्या चरणावर पोचण्याचं निमित्त आहे. ज्याच्या ओठावर माझं नाम आहे त्याला मृत्यूही नमस्कार करतो. शेवटचा प्रश्न, स्वामी तू खरंच माझ्यासोबत आहेस ना? स्वामी म्हणतात, तुझ्या डोळ्यात पाणी आलं की मी तेथे असतो. तुझ्या मनात आशा हरवते तेव्हा माझं नाम आठवतं. हेच पुरावे आहेत की मी आहे, मीच आहे तुझ्यासोबत, मी मीच तुझा आहे. स्वामी समर्थ हे नाम नाही, हे अनुभव आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वामीमध्ये आहे. फक्त थोडा विश्वास, थोडी श्रद्धा आणि सतत स्मरण लागेल. तुमचं मन अस्वस्थ असेल, अशांत असेल तर फक्त एकच वाक्य मनात म्हणा, स्वामी तू आहेस ना, मग मी घाबरत नाही. जय जय स्वामी समर्थ.